नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OFFICERS PATH या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इतिहासातील महाराष्ट्रातील वृत्तपत्रे या टॉपिकवरती प्रश्न बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्रातील पहिले वृत्तपत्र कोणते मानले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे दर्पण. दर्पण हे महाराष्ट्रातील पहिले वृत्तपत्र मानले जाते. प्रश्न क्रमांक 2, मराठी भाषेतील पहिले मासिक कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे दिग्दर्शन. दिग्दर्शन हे मराठी भाषेतील पहिले मासिक आहे. लोकहितवादींनी प्रसिद्ध शतपत्रे कोणत्या साप्ताहिकातून प्रकाशित केले? तर लोकहितवादींनी प्रसिद्ध शतपत्रे हे प्रभाकर या साप्ताहिकातून प्रकाशित केले. प्रश्न क्रमांक 4, आशिया खंडाचा नकाशा आणि चित्रांचा सर्वप्रथम वापर करणारे वृत्तपत्र कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे ज्ञानोदय. पर्याय क्रमांक 1, आशिया खंडाचा नकाशा आणि चित्रांचा सर्वप्रथम वापर करणारे वृत्तपत्र हे ज्ञानोदय आहे. प्रश्न क्रमांक 5, विधवा विवाहाचा जोरदार पुरस्कार करणारे इंदुप्रकाश हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर इंदुप्रकाश हे वृत्तपत्र विष्णू परशुराम पंडित यांनी सुरू केलं होतं. पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6, संपूर्णपणे भारतीयांनी चालवलेले पहिले इंग्रजी वृत्तपत्र नेटिव्ह ओपिनियन कुणी सुरू केले? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वीणा मंडलिक. वीणा मंडलिक यांनी नेटिव्ह ओपिनियन हे पहिले इंग्रजी वृत्तपत्र सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 7, केसरी वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण होते? तर याचं योग्य उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर. गोपाळ गणेश आगरकर हे केसरी वृत्तपत्राचे पहिले संपादक होते. प्रश्न क्रमांक 8, लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले मराठी हे वृत्तपत्र कोणत्या भाषेत होते? तर लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले मराठा हे वृत्तपत्र इंग्रजी भाषेतील होते. प्रश्न क्रमांक 9, 1888 मध्ये सुधारक हे स्वतंत्र वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर सुधारक वृत्तपत्र हे गोपाळ गणेश आगरकर यांनी सुरू केले होते, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 10, सुधारक वृत्तपत्राच्या इंग्रजी विभागाची जबाबदारी कोणी सांभाळली? तर याचं योग्य उत्तर आहे गोपाळ कृष्ण गोखले. गोपाळ कृष्ण गोखले यांनी सुधारक वृत्तपत्राच्या इंग्रजी विभागाची जबाबदारी सांभाळली होती. प्रश्न क्रमांक 11, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र असलेले दीनबंधू कोणी सुरू केले? तर सत्यशोधक समाजाचे मुखपत्र असलेले दीनबंधू हे वृत्तपत्र कृष्णराव भालेकर यांनी सुरू केले होते. मग पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 12, दीनबंधू वृत्तपत्राचे संपादन मुंबईतून कुणी केले, ज्यांनी कामगार चळवळीत योगदान दिले? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नारायण मेघाजी लोखंडे. नारायण मेघाजी लोखंडे यांनी दीनबंधू वृत्तपत्राचे संपादन मुंबईतून केले होते. प्रश्न क्रमांक 13, निबंधमाला हे मासिक कुणी सुरू केले? तर निबंधमाला हे मासिक विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी सुरू केले होते, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 14, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1920 मध्ये सुरू केलेले पहिले पाक्षिक कोणते? तर बाबासाहेब आंबेडकरांनी 1920 मध्ये मूकनायक हे पाक्षिक सुरू केले होते, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर असेल. मूकनायकच्या शीर्षभागी कोणत्या संतांची वचने होती? तर मूकनायकच्या शीर्षभागी संत तुकाराम यांची वचने होती. प्रश्न क्रमांक 16, 1927 मध्ये डॉक्टर आंबेडकरांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? तर 1927 मध्ये डॉक्टर आंबेडकरांनी बहिष्कृत भारत हे वृत्तपत्र सुरू केले होतं. प्रश्न क्रमांक 17, विद्युत विषयावर माहिती देणारे वर्तमान दीपिका हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर वर्तमान दीपिका हे वृत्तपत्र विभा चिपळूणकर यांनी सुरू केले होते, मग पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 18, काळ हे जहाल मतवादी वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर काळ हे वृत्तपत्र शिवराम महादेव परांजपे यांनी सुरू केले होतं, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. शिवराम महादेव परांजपे यांनी काळ हे वृत्तपत्र 1898 मध्ये सुरू केले होते. 1905 सालचे भाला हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर भाला हे वृत्तपत्र भास्कर बळवंत भोपटकर यांनी सुरू केले होते, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर असेल. भास्कर बळवंत भोपटकर यांनी भाला हे वृत्तपत्र सुरू केले होते. बंगालमधील कोणते वृत्तपत्र महाराष्ट्रातील क्रांतिकारकांसाठी प्रेरणादायी ठरलं? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 2 आणि 3 हे दोन्हीही बरोबर आहेत, म्हणजे संध्या आणि युगांतर हे बंगालमधील वृत्तपत्र महाराष्ट्रातील क्रांतिकारकांसाठी प्रेरणादायी ठरले. प्रश्न क्रमांक 21, पॅरिसमधून वंदे मातरम हे मुखपत्र कोणी चालवले? पॅरिसमधून वंदे मातरम हे वृत्तपत्र मादाम कामा यांनी चालवले होते. पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 22, लंडनमध्ये इंडियन सोशिओलॉजिस्ट हे मासिक कोणी सुरू केले? तर याचं योग्य उत्तर आहे श्यामजी कृष्ण वर्मा. श्यामजी कृष्ण वर्मा यांनी लंडनमध्ये इंडियन सोशिओलॉजिस्ट हे मासिक सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 23, विजयी मराठा हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर याचं योग्य उत्तर आहे श्रीपतराव शिंदे. श्रीपतराव शिंदे यांनी विजयी मराठा हे वृत्तपत्र सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 24, अहमदनगर जिल्ह्यातून दिनमित्र हे वृत्तपत्र कोणी चालवले? तर अहमदनगर जिल्ह्यातून दिनमित्र हे वृत्तपत्र मुकुंदराव पाटील यांनी चालू केले होते, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 25, गोपाळ हरी देशमुख यांनी शतपत्रे कोणत्या टोपण नावाने लिहिली? तर गोपाळ हरी देशमुख यांनी शतपत्रे ही लोकहितवादी या टोपण नावाने लिहिली होती. प्रश्न क्रमांक 26, 1878च्या व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट पासून 1878च्या व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्टपासून वाचण्यासाठी कोणते वृत्तपत्र रातोरात इंग्रजी भाषेत रूपांतरित झाले? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अमृत बाजार पत्रिका. तर अमृत बाजार पत्रिका हे 1878च्या व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्टपासून वाचण्यासाठी रातोरात इंग्रजी भाषेत रूपांतरित झाले होते. प्रश्न क्रमांक 27, बाळशास्त्री जांभेकरांचा जन्मदिवस आणि दर्पणचा पहिला दिवस पत्रकार दिन म्हणून केव्हा साजरा केला जातो? तर पत्रकार दिन हा 6 जानेवारी रोजी साजरा केला जातो, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 28, 1932 मध्ये सकाळ हे दैनिक पुण्यात कोणी सुरू केले? तर 1932 मध्ये सकाळ हे दैनिक नानासाहेब परुळेकर यांनी सुरू केले होते, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 29, संयुक्त महाराष्ट्र चळवळीत मराठा या वृत्तपत्राद्वारे कुणी रान उठवले? तर संयुक्त महाराष्ट्र चळवळीत मराठा या वृत्तपत्राद्वारे आचार्य प्र. के. अत्रे यांनी रान उठवले होते. प्रश्न क्रमांक 30, 1956 मध्ये डॉक्टर आंबेडकरांनी जनता या वृत्तपत्राचे नाव बदलून काय केले? तर जनता या वृत्तपत्राचे नाव बदलून ते प्रबुद्ध भारत असं झालं होतं. पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 31, अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को येथून गदर वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर गदर हे वृत्तपत्र लाला हरदयाळ यांनी सुरू केले होते.
प्रश्न क्रमांक 32, रास्त गोफ्तार हे गुजराती पाक्षिक कुणी सुरू केले? तर रास्त गोफ्तार हे गुजराती पाक्षिक दादाभाई नौरोजी यांनी सुरू केले. प्रश्न क्रमांक 33, मुंबईतून प्रकाशित होणारे बॉम्बे क्रॉनिकल हे इंग्रजी वृत्तपत्र कुणी सुरू केले? तर इंग्रजीतून प्रकाशित होणारे बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र फिरोजशाह मेहता यांनी सुरू केले होते, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. समता हे वृत्तपत्र डॉक्टर आंबेडकरांनी कोणत्या संस्थेमार्फत सुरू केले? तर समता हे वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाज समता संघ या संस्थेमार्फत सुरू केले. ठाणे येथून अरुणोदय हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर अरुणोदय हे वृत्तपत्र काशीनाथ विष्णू फडके यांनी सुरू केलं होतं. काशीनाथ विष्णू फडके यांनी अरुणोदय हे वृत्तपत्र सुरू केले. प्रश्न क्रमांक 36, मराठीतील पहिले दैनिक होण्याचा मान कोणत्या वृत्तपत्राला मिळतो? तर मराठीतील पहिले दैनिक होण्याचा मान हा ज्ञानप्रकाश या वृत्तपत्राला होतो, जे आधी साप्ताहिक होते. प्रश्न क्रमांक 37, सत्यप्रकाश हे गुजराती साप्ताहिक कोणी सुरू केले, ज्यातून त्यांनी धार्मिक ढोंगावर टीका केली? तर सत्यप्रकाश हे गुजराती साप्ताहिक करसनदास मूळजी यांनी सुरू केले होते, की ज्यातून त्यांनी धार्मिक ढोंगावरती टीका केलेली होती. प्रश्न क्रमांक 38, सुबोध पत्रिका हे कोणत्या संस्थेचे मुखपत्र होते? तर सुबोध पत्रिका हे प्रार्थना समाजाचे मुखपत्र होते. प्रश्न क्रमांक 39, कोल्हापूर येथील प्रसिद्ध दैनिक पुढारीचे संस्थापक संपादक कोण होते? तर पुढारीचे संस्थापक संपादक हे ग गो जाधव होते. पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 40, बेळगाव येथून तरुण भारत कोणी सुरू केले, ज्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात सीमा भागाचा आवाज बुलंद केला? तर बेळगाव येथून तरुण भारत हे वृत्तपत्र बाबूराव ठाकूर यांनी सुरू केले. पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. तेज आणि कैवारी हे वृत्तपत्र कोणी चालवले? तेज आणि कैवारी हे वृत्तपत्र दिनकरराव जवळकर यांनी चालविले. दिनकरराव जवळकर यांची ही दोन वृत्तपत्रे होती, तेज आणि कैवारी.
बडोदा येथून जागृती हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर याचं योग्य उत्तर आहे भगवंतराव पाळेकर. तर भगवंतराव पाळेकर यांनी बडोदा येथून जागृती हे वृत्तपत्र सुरू केले. लोकहितवादींची शतपत्रे भास्करमध्ये कोणत्या काळात प्रकाशित झाली? तर लोकहितवादींची शतपत्रे ही 1848 ते 1850 या काळात प्रकाशित झाली. प्रश्न क्रमांक 44, मुंबईतून लोकमान्य हे दैनिक कुणी सुरू केले? मुंबईतून लोकमान्य हे दैनिक काकासाहेब गाडगीळ यांनी सुरू केले होते. पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 45, 1923 मध्ये नवकाळ हे दैनिक कुणी सुरू केले? तर नवकाळ हे दैनिक कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांनी सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 46, सत्यशोधक समाजाच्या विचारांना विरोध करण्यासाठी पुण्यात कोणते वृत्तपत्र सुरू झाले? तर सत्यशोधक समाजाच्या विचारांना विरोध करण्यासाठी पुण्यामध्ये विचार लहरी आणि पुणे वैभव हे दोनही वृत्तपत्रे सुरू झालेली होती. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 47, महात्मा गांधीजींनी संपादन केलेले इंग्रजी साप्ताहिक कोणते? तर महात्मा गांधीजींचे इंग्रजी साप्ताहिक हे यंग इंडिया आहे. पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक 48, मौलाना अब्दुल कलाम आझाद यांनी उर्दू साप्ताहिक सुरू केले. यांनी कोणते उर्दू साप्ताहिक सुरू केले? तर मौलाना अबुल कलाम आझाद यांचे उर्दू साप्ताहिक हे अल हिलाल आहे. पर्याय क्रमांक 1 योग्य उत्तर आहे. केसरीच्या शीर्षभागी कोणत्या ग्रंथातील श्लोक छापला जात असे? तर केसरीच्या शीर्षभागी महाभारतातील श्लोक छापला जात असे. प्रश्न क्रमांक 50, भारतातील पहिली प्रिंटिंग प्रेस कोणी आणली? भारतात पहिली प्रिंटिंग प्रेस कोणी आणली? तर भारतामध्ये पहिली प्रिंटिंग प्रेस ही पोर्तुगीजांनी आणली होती. पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर असेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.